स्वाभिमानी जनतेचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, आमदार शरदचंद्र पवार साहेबांचा, आमदार मुश्रीफ साहेबांचा, आमदार मुश्रीफ साहेबांचा, आमदार मुश्रीफ साहेबांचा.
गेला रे गेला, गेला रे गेला.
चला आता वेळ झाला. द्यायला लावलं, हे घे. हो जरा मॅडम मागत राहा. जरा महापौर देऊ दे की जरा. महापौर द्यायला लागलेत की. हे घ्या. मुक्त झाला, मुक्त झाला महापालिकेच्या वतीनं. हा. तुम्ही वाटत चला, वाटत चला, वाटत चला. हे जरा मागं चला. अहो, झाले 2 मिनिटं.
गेले 3 वर्ष हा लढा चालला होता, तो आज सक्सेस झालेला आहे. आणि ह्याच्या पाठीमागे आमचे 2 मंत्री, कृती समिती, तसेच सर्व नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी सर्वच आमच्या पाठीशी राहिल्यामुळे आज हा लढा मिटलेला आहे आणि टोल स्थगिती मिळाली आहे. आणि आमची अपेक्षा आहे की टोल मुक्तच व्हावा आणि ह्या कोल्हापूर जनतेला टोल मुक्त व्हावा अशी माझी अपेक्षा आहे.
हायकोर्टामध्ये टोल विरोधी पब्लिक लिटिगेशनवर चर्चा सुरू होती. यामध्ये 2 मुद्द्यावर हायकोर्टानं निकाल दिलेला आहे की जे महापालिकेच्या आयुक्तांनी ॲफिडेविट घातलं की ज्यामध्ये 95% काम पूर्ण झालं नाही आणि राज्य शासनानं या टोलचा बृहत आराखडा पब्लिश केला नाही, खर्चाचा बृहत आराखडा पब्लिश केला नाही. या 2 मुद्द्यावर आज हायकोर्टानं निकाल दिला. महापालिकेच्या वकिलांनी अतिशय शास्त्रशुद्धपणे बाजू मांडून यामध्ये आपली बाजू हायकोर्टाला पटवून दिली.
हायकोर्टामध्ये IRBनं सांगितलं होतं की महापालिकेनं आम्हाला रस्ते उपलब्ध करून दिले नाहीत, पण हायकोर्टानं 40 किलोमीटर रस्ते महापालिकेनं उपलब्ध करून दिल्याचं मान्य केलेलं आहे. अगदी 7.5 किलोमीटर रस्त्यापैकी सुद्धा 95% काम पूर्ण झालेलं नाही. हा मुद्दा हायकोर्टानं मान्य केला आणि आजच्या टोलला स्थगिती मिळाली.